नमस्कार, मी Rahul Kulkarni. भारत America यांच्या दरम्यानचा करविषयक जो तणाव वाढत चाललाय ह्या पार्श्वभूमीवरती पूर्ण दोन दिवस अभ्यास करून महत्वाचे मुद्दे घेऊन आणि अलीकडे जी चर्चा सुरू झाली आहे आणि बघा की आठ दिवसापूर्वी मी भारत चीन यांच्या दरम्यान एक नवं मैत्रीचं पर्व सुरू होऊ शकतं असं म्हटलं होतं, तेव्हा काही प्रेक्षकांनी दुर्दैवाने त्याची खिल्ली उडवली आणि आज असं दिसतं आहे की त्याची चर्चा सुरू झाली आहे. जी एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये रशियानं त्यांच्या बाजूनं एक असा धागा पकडण्याचा प्रयत्न केला होता की ज्याला आर आय सी असं म्हटलं होतं, रशिया, इंडिया आणि चायना. तर आता ते मूर्त स्वरूपामध्ये येऊ शकतं अशी चर्चा सुरू आहे. अर्थात त्या रशिया, चीन आणि भारत ह्या युतीचे संभाव्य सकारात्मक आणि संभाव्य नकारात्मक असे सगळे परिणाम संभावतात आणि त्या सगळ्यांची उकल आजच्या ह्या व्हिडिओमधनं होणार आहे. पूर्ण अभ्यासांती तुमच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर बाकी राहणार नाही असा हा व्हिडिओ असल्यामुळं माझं म्हणणं तेच आहे की पुणे पुन्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तो व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. मला हे माहिती आहे की स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी मी केलेले व्हिडिओ अत्यंत बारकाईनं बघतायत आणि सत्तेच्या वर्तुळातले तर सगळ्यात महत्वाचे नेते हे सांगतात की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो. असो, America हा ह्या पृथ्वीच्या भूतलावरचा सर्वात स्वार्थी असलेला देश आहे आणि त्यांचं स्वार्थी असणं याच्यात मला काहीही गैर वाटत नाही. भारत हा लोकशाही मानणारं राष्ट्र असल्यामुळं आणि मधल्या काळामधल्या राजकीय कल्पना आणि त्याबरोबरच सामाजिक जीवनातल्या नवकल्पना आणि उद्योग आस्थापनातल्या नवकल्पना याच्यापासून आपण खूप दूर असल्यामुळं आपली गाडी मधल्या काळामध्ये थांबली होती. परंतु श्री मनमोहन सिंह यांनी आणि पी व्ही नरसिंह राव यांनी ह्या देशावरती एक मोठं कार्य या देशासाठी केलं असं मी मानतो की ज्यामुळं आपल्याकडं जागतिकीकरण, खुलेपणा ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये आला. आता हे सांगितल्यानंतर की America हे सर्वाधिक स्वार्थी राष्ट्र आहे असं म्हटल्यानंतर सुद्धा आता आपल्यासमोरचे पर्याय आणि सगळ्यात महत्वाचं, अमेरिकेने भारतावरती पन्नास टक्के जो tariff, जो कर लादलाय त्याचे काय परिणाम होतील आणि त्यामुळे भारताचा विकासाचा जो गाढा आहे तो कुठे रुतू शकतो. एक, श्री डोनाल्ड ट्रम्प म्हणतायत त्याप्रमाणे भारताची अर्थव्यवस्था ही अजिबात डेड नाही, ती सर्वाधिक प्रभावी आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. आता याचे संभावित परिणाम काय आहेत बघा. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लादलेल्या अतिरिक्त पंचवीस टक्के जो शुल्क म्हणजे एकूण पन्नास टक्के जे झालं त्याचे भारतीय अर्थव्यवस्थेवरती गंभीर परिणाम होऊ शकतात. एक, जीडीपीच्या विकास दरावरती परिणाम होईल.
मी वेगळ्या अर्थतज्ञांशी बोललो, वेगवेगळी विश्लेषणात्मक असलेली माहिती, त्याचं विश्लेषण तयार केलं. ह्या अतिरिक्त पंचवीस टक्के टॅरिफमुळं आणि एकूण पन्नास टक्के टॅरिफमुळं जीडीपीच्या विकास दरामध्ये वीस ते चाळीस बेसिस पॉईंटचा परिणाम होऊ शकतो. चालू आर्थिक वर्षात भारताचा जीडीपी विकास दर सहा पूर्णांक एक टक्क्यापर्यंत खाली येऊ शकतो, जो रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या सहा पूर्णांक पाच टक्के आणि अर्थ मंत्रालयाच्या सहा पूर्णांक तीन ते सहा पूर्णांक आठ अंदाजापेक्षा कमी आहे. तुम्ही सगळेच अर्थविषयक तज्ज्ञ आहात. साधारणपणे आपल्या विकासाचा दर कसा मोजतो आपण? या देशामध्ये जेवढ्या वस्तू आणि सेवा याचं मूल्य तयार झालेलं आहे किंवा जेवढ्या वस्तू आपण निर्यात केलेल्या आहेत त्याच्यामध्ये किती वाढ झाली. समजा शंभर रुपयाची वस्तू ही आज एकशे सहा रुपयाला किंवा एकशे सात रुपयाला जर विकली जात असेल तर आपण म्हणतो की सात टक्के विकासाचा आपला दर आहे. आता निर्यातीमध्ये घट येईल. America भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. भारताच्या एकूण निर्यातीपैकी सुमारे अठरा टक्के निर्यात अमेरिकेत होते. पंचवीस टक्के म्हणजे एकूण पन्नास टक्के टेरिफमुळे भारताची अमेरिकेतली निर्यात तीस ते तेहतीस अब्ज डॉलर्सनी कमी होऊ शकते. आता हे म्हटल्यानंतर सुद्धा आपली ही जी व्यापारी तूट आहे त्या तुटीमधनं काय काय वगळलेलं आहे तेही समजून घेणं महत्वाचं आहे, कारण America ही भारतावरती कुठे अवलंबून आहे ते आपल्याला कळेल. भारताची अमेरिकेसोबत चाळीस अब्ज व्यापाराची तूट आहे आणि ती तूट डोनाल्ड ट्रम्प यांना खुपते. अर्थात माझं असं मत आहे की America आणि रशिया हा जो संघर्ष सुरू आहे त्या संघर्षामध्ये भारत कुठेतरी अडकलाय आणि अमेरिकेला रशियाला धडा शिकवायचा आहे, तो तसा थेट शिकवता येत नाही, कारण ती पण कोणी एकेकाळची सुपर पॉवर राहिलेली आहे आणि मिलिटरी हार्डवेअरमध्ये रशियाचं आजही प्राबल्य आहे, त्यामुळे ते इतर त्यांच्या सहकारी मित्रांना त्रास देत आहे. व्हिडिओ आता ह्याच्यामध्ये काय बघा की आपल्या कोणत्या कोणत्या क्षेत्रावरती कसा कसा परिणाम होऊ शकतो हे पण एकदा तुम्ही लक्षात घेतलं की मग आपले जे शेतकरी आहेत, आपले जे हिरे व्यापारी आहेत, आपले जे मध्यमवर्गीय आहेत त्यांना काही गोष्टीबद्दलचा निर्णय घेता येईल. हिरे, सोने, रत्न आणि दागिने याच्यावरती सगळ्यात जास्त परिणाम होणार आहे. या क्षेत्रावरती बावन्न पूर्णांक एक टक्के कर लागू झालेला आहे, त्यामुळं भारताच्या नऊ अब्ज ह्या क्षेत्रातल्या निर्यातीवरती परिणाम होऊ शकतो. भारत अमेरिकेला आठ पूर्णांक पाच ते नऊ अब्जचे हिरे, सोनं आणि दागिन्याची निर्यात करतो. या करामुळे उत्पादनाच्या किमती वाढतील, त्यामुळे मागणी कमी होऊन भारतीय निर्यातीवरती परिणाम होईल, त्यामुळे रोजगाराचा धोका निर्माण होऊ शकतो. बऱ्याच जणांना असं वाटतं की हे जे डोनाल्ड ट्रम्प करतायत त्याच्यात त्यांच्या राष्ट्राचं हित आहे. माझ्या मते ते हित असेल पण ते अहित पण आहे, कारण तिथे असलेला जो त्यांचा ग्राहक आहे त्यांना हे कर प्रत्यक्षात त्यांच्या देशात लागू होणार असल्यामुळे शंभर रुपयाची वस्तू तिथे दीडशे रुपयाला विकत घ्यावी लागणार आहे, म्हणजे अमेरिकेमध्ये महागाई वाढणार आहे.
आता हे जे क्षेत्र आहे हे भारताच्या निर्यातीसाठी महत्वाचं आहे, हिरे माणिक मोत्यांचं. ते बावन्न पूर्णांक एक टक्के करामुळं ही जी दागिन्याची स्पर्धात्मकता कमी होऊ शकते. विशेषतः बांगलादेश आणि व्हिएतनाम सारख्या देशातनं तिकडे स्वस्तामध्ये ह्या गोष्टी जातात आणि त्याचा परिणाम भारतावरती होईल. आणि म्हणून आपल्या ह्या या गोष्टीवरती म्हणजे ह्या महत्त्वाच्या सेक्टरवरती मोठा परिणाम होईल. आता दुसरं आहे की समुद्रापासून निर्माण होणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या पण आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात करतो, जसं मासे आहेत, सी फूड आहे. दोन हजार चोवीस मध्ये या क्षेत्रातल्या निर्यातीचा वाटा हा दोन पूर्णांक अठ्ठावन्न अब्ज होता आणि आता टेरिफमुळं ज्याच्यावरती सत्तावीस पूर्णांक त्र्याहत्तर टक्क्यापर्यंतचा अतिरिक्तचा कर लागू लागू केल्यामुळं भारतातल्या सी फूड्स उद्योग, ज्याच्यामध्ये हे सगळे जे मत्स्य असतात, मत्स्य आणि मत्स्यजन्य पदार्थ, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला घट होऊ शकते. आता त्याच्याबरोबर आहे सगळ्यात महत्वाचं ते कार्पेट्स आणि वस्त्रोद्योग. तुम्ही माझे अनेक व्हिडिओज बघितले असतील जम्मू आणि काश्मीरमधले, तिथला जो कार्पेटचा व्यवसाय आहे, तेव्हा मी बांगलादेशमध्ये जाऊन तिथल्या उद्योगासंदर्भातली, वस्त्र उद्योगासंदर्भातली जी माहिती दिली होती आणि मग अजूनबाजून इचलकरंजीचा जो रेफरन्स मी घेतो, तर त्याचा सर्वाधिक फटका आता आपल्याला कसला कसा बसणार आहे बघा. कार्पेट कार्पेट उद्योगाला एक पूर्णांक दोन अब्ज डॉलर्सचा फटका बसेल आणि कापड उद्योगावरती साठ टक्क्यापेक्षा अधिकचा कर लागलेला असल्यामुळं आपली जी नऊ पूर्णांक सहा अब्ज युएस डॉलरची कपडे आणि वस्त्र निर्यात आहे त्याच्यामध्ये अमेरिकेनं अठ्ठावीस टक्के जे अमेरिकेमध्ये आपली निर्यात होते त्याच्यात घट होईल आणि आपली कार्पेट उद्योग जो अठ्ठावन्न टक्के अमेरिकेमध्ये जातो, अठ्ठावीस टक्के कपडे, अठ्ठावन्न टक्के कार्पेट, तो कमी होणार आहे, कारण तिथे ग्राहकांना ते परवडणार नाही. आता वस्त्रोद्योग हा भारताचा एक प्रमुख निर्यात असलेला व्यवसाय आहे. साठ टक्के करामुळे, कारण हे पण लक्षात घ्या की बऱ्याच जणांना असं वाटतं की अमेरिकेनं सरसकट पन्नास टक्के कर लावलेला आहे. नाही, अमेरिकेनं काही वस्तूवरती वीस पंचवीस टक्के, काही वस्तूवरती थेट साठ टक्के कर लावलाय. वस्त्र उद्योगावरती साठ टक्के कर लावलेला असल्यामुळं तिथे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये तोटा बसणार आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की अमेरिकेत आपण सर्वात सर्वाधिक सेवा क्षेत्र म्हणजे सर्व्हिस इंडस्ट्री जी आपल्या अर्थव्यवस्थेची एक महत्वाची ग्रोथ इंजिन्स आहे, तर त्याच्यामध्ये अमेरिकेनं कर लावलाय का? नाही. म्हणजे आपल्याकडे जे हार्ड जे सॉफ्टवेअर आपण हिंजवडीपासून ते पुण्यातल्या आजूबाजूच्या परिसरात, मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये बनवतो, तर त्याला ह्या व्यवसायाला कोणताही फटका बसलेला नाही. स्मार्टफोन्स, जसं चीन प्लस वन ही आपली पॉलिसी आली आणि त्याच्यामध्ये आपण चीनला एक दुसरा सह पर्यायी राष्ट्र म्हणून आपण जेव्हा प्रयत्न सुरू केले तेव्हा ऍपल सारख्या कंपनीनं चीनमधलं आपलं जे प्रोडक्शन होतं ते भारतामध्ये हलवलं. त्यामुळं स्मार्टफोन उद्योगाला सर्वाधिक जे आपल्याकडे भारतानं दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकेला जो चीन पूर्वी स्मार्टफोन्स, ऍपलचे स्मार्टफोन्स आणि तत्सम फोन्स पाठवायचा, चीनला मागं टाकलं आणि आता आपण नंबर वन आहोत. परंतु आपला जो चौवेचाळीस टक्क्याचा जो वाटा आहे या स्मार्टफोन्सवरती तुर्तास कोणत्याही पद्धतीचा शुल्क नसल्यामुळं अमेरिकेला आपण जे स्मार्टफोन्स पाठवतो त्याला काही फटका बसणार नाही. फार्मास्युटिकल्स, कारण आपल्याकडनं सर्वाधिक औषधी ही अमेरिकेमध्ये जाते, तिकडच्या एफडीएचे खूप सारे नियम कठोर असले तरी सुद्धा तिथेही कोणत्याही स्वरूपाचा कर लावलेला नाही. पेट्रोलियम पदार्थ ज्या रशियाकडनं आपण पेट्रोलियम मागवतो त्याच्याबद्दल अमेरिकेचा आक्षेप आहे. तिथे आपण petrol, diesel, jet engine, gasoline, L P G याच्यावरती कोणत्याही प्रकारचा कर लावलेला नाही आणि अमेरिकेला आपण काही गोष्टी यातल्या पाठवतो. जसं की भारतानं दोन हजार चोवीस मध्ये वीस अब्ज पेट्रोलियम उत्पादनाची अमेरिकेला निर्यात केली होती. असं असून सुद्धा अमेरिकेनं त्याच्यावरती कर लावलेला नाही. जसं मी म्हणालो, I T आणि सेवा उद्योग जो अमेरिकेत मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे आपला, त्याला कोणताही आपल्याकडे कर लागलेला नाही. आता प्रश्न काय आहे की याच्यातनं आता शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, ही जशी आपण समाजामध्ये वावरत असताना रणनीती असते आणि सर्वसाधारण व्यक्तीचा तोच दृष्टिकोन असतो, तसंच आंतरराष्ट्रीय पातळीवरती घडतं. आणि म्हणून एक R I C, Russia, India आणि चायना अशा पद्धतीचं एक नवं अलायन्स होऊ शकतं असं म्हणताय. आता याच्यामध्ये याची पार्श्वभूमी काय ती पण लक्षात घ्या तुम्ही. रशिया, भारत आणि चीन हा एक असा त्रिपक्षीय गट असावा अशी मांडणी एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये रशियाचे माजी पंतप्रधान एवेगेने प्रिमाकोव यांनी प्रस्तावित केली होती. याचा उद्देश आशियाई देशांना एकत्र आणून पश्चिमी देशांचा, विशेषतः अमेरिकेचा प्रभाव कमी करणं हा होता. जे आज आपल्याला वाटतं की अमेरिकेचा प्रभाव जो जागतिक राजकारणावर आणि देशांतर्गत भारतातल्या सगळ्या घडामोडीवरती होतोय त्याला कुठेतरी चेक दिला पाहिजे. आणि मग तसा प्रस्ताव एकोणीसशे नव्वद साली होता. दोन हजार दोन मध्ये हा औपचारिक गट स्थापन झालेला आहे. दोन हजार वीस मध्ये भारत चीन जो सीमा संघर्ष होता त्याच्यामुळे ह्या आर I C ला ब्रेकच लागला. आता वर्तमान स्थिती काय आहे आर I सीची? दोन हजार पंचवीस मध्ये रशियाचे परराष्ट्र मंत्री मंत्री सर्गेई लाव्रोव यांनी आर I C पुनर्जीवनाची किंवा त्याला पुनर्जीवित करण्याची गरज व्यक्त केली. विशेषतः भारत आणि चीन यांच्यातला जो सीमा तणाव आहे तो कमी झाल्यानंतर असं म्हटलं की भारत आणि चीन यांनी एकत्र यायला हवं. आता याचे भूराजकीय हितसंबंध काय आहेत बघा. रशिया, भारत आणि चीन यांना एकत्र आणून अमेरिकेचा जागतिक प्रभाव कमी करू इच्छितं. रशिया युक्रेन युद्धामुळे रशियावर पश्चिमी निर्बंध आहेत आणि भारत आणि चीन यांच्याकडून तेल आयात करून रशियाची अर्थव्यवस्था सध्या तरी टिकून आहे. कारण रशिया काय करतं की कच्चा तेल आपल्याकडे पाठवतं आणि आपण त्यांना रिफाईन करून ते पाठवत राहतो. आता भारत चीन जवळीक दोन हजार चोवीस मध्ये ब्रिक्स कझान शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांच्यातील भेट आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्या चीन भेटीमुळे भारत चीन संबंध सुधारलेले आहेत. कारण जे गलवान व्हॅलीमध्ये झालं किंवा आत्ताच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये झालं, फार ऍक्टिव्हली रोल चीननं बजावलेला नव्हता. अर्थात गलवान व्हॅलीमधला जो संघर्ष आहे तो जवळपास दीड दोन वर्ष आपल्याकडे चालला आणि अजूनही चीन बरोबर आपला सीमावाद हा काही पूर्णपणे मिटलेला नाही. दोन हजार पंचवीस मध्ये भारत चीन संबंधाच्या पंच्याहत्तरच्या निमित्तानं सहकार्य वाढवण्याची अपेक्षा व्यक्त केली होती. भारत आणि चीन यांच्या दरम्यान दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकशे अठरा अब्जचा द्विपक्षीय व्यापार झाला आणि चीन भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. भारत रशियाकडून स्वस्त तेल आयात करतो, तर रशिया भारताला प्रगत तंत्रज्ञान आणि संरक्षण उपकरणं देते. म्हणजे आपला भारत, चीन आणि रशिया हा असा संबंध आहे. भारत, रशिया आणि चीन ब्रिक्स आणि शांघाय सहकार्य संघटनेत एकत्रित काम करतात. रशिया आर I C ला पुनर्जीवन करून या मंचाचा अधिक प्रभावीपणे वापर करण्याचा विचार आहे. आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे, भारत, रशिया आणि चीन या तीनही राष्ट्रांचा मिळून लोकसंख्येचा जगातला वाटा थोडा थोडा नाही छत्तीस टक्के. रशियाकडे नैसर्गिक संसाधनं आहेत, चीनकडे तंत्रज्ञान आणि भारताकडे झपाट्यानं वाढणारी अर्थव्यवस्था आहे. म्हणजे ह्या तिघांचा असा संयुक्तपणे अ, एकत्रित भागीदारी होऊ शकते. आता ह्याच्यात अडचणी काय आहेत बघा, लक्षात घ्या. भारत आणि चीन हा तसा ऐतिहासिकदृष्ट्या जर बघाल तर खूप जुना मित्रभाव आहे. मी नेहमी असं म्हणतो की आपलं जे भारत आणि चीन बरोबरचं युद्ध झालं त्याच्या आधीची जी राजकीय भारतातली स्थिती होती ती जर अधिक मच्युअर असती तर कदाचित भारत आणि चीन हा संघर्ष टळला असता. खास करून तेव्हाच्या संसदेतल्या चर्चा, तेव्हाच्या अर्थमंत्री मोरारजी देसाई यांनी बजावलेली भूमिका, तेव्हाच्या पंतप्रधानाचं आकलन, या सगळ्यात खूप मर्यादा आली आणि भारत आणि चीन अननेसेसरी संघर्ष झाला असं माझं मत आहे. हँडरसन ब्रुक्स या पुस्तकाचा संदर्भ देऊन आणि त्यावेळेला जेव्हा मी भारत चीन युद्धाची पन्नासी झाली होती तेव्हा जे काही वाचन केलं होतं. आता सध्याच्या स्थितीमध्ये ह्या तीन राष्ट्रांच्या एकत्रित येण्यामध्ये भारत आणि चीन हेच संबंध फार महत्वाचे आहेत, कारण तिथे खूप मोठा तणाव आहे. भारत आणि चीन यांच्यात तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर लांबीची सीमा आहे आणि हा विवाद अद्याप मिटलेला नाही. आणि चीनचं असं आहे की चीन सगळ्या राष्ट्राबरोबर सीमावादासाठी लढतंय, काही राष्ट्राबरोबर तर त्यांचे सीमावाद मिटलेले पण भारताबरोबरचे मिटलेले नाही. भारताला तवांग म्हणजे अरुणाचल प्रदेश, लडाखमध्ये डेमचोक आणि देपसांग इथे चीन आणि भारताला ह्या मुद्द्यावरती की सीमा कोणती कोणाची कुठे याबद्दलचा तिढा सुटव सोडता सोडवता आलेला नाही. किंवा तिबेटच्या धर्मगुरूंना दलाई लामा यांनी भारताने आश्रय दिल्यानंतर चीनला असं वाटतं की आमच्या शत्रूला तुम्ही तिथे आश्रय दिलेला आहे. चीन आणि अक्साई चीन हा जवळपास अडतीस हजार वर्ग किलोमीटर आणि अरुणाचल प्रदेश जवळपास नव्वद हजार वर्ग किलोमीटरवर दावा सांगतो, तर भारत याला असं म्हणतं की, आणि अर्थात पुन्हा तेच आहे की भारत, चीन आणि चीन, रशिया आणि ब्रिटन या संघर्षामध्ये जो सीमावाद एकोणीशे एकोणतीस साली, if I am correct, जो झाला होता तो चीनला असं वाटतं की त्यांच्यावरती केलेली ती बळजोरी आहे आणि त्या चीन त्या सीमावादाचाच एक भाग नंतर भारत आणि पाकिस्तानच्या फाळणीच्या दरम्यान येतो जो त्यांना मान्य नाही.
तर तो जो सीमावाद आहे तो अक्साई चीन बरोबरच आपल्याकडे आपण फाळणीच्या वेळेला दिल्लीमध्ये बसून आखलेली जी रेषा आहे त्या रेषेमध्ये पण आहे. दुसरीकडे असं आहे की चीन आणि पाकिस्तान दरम्यान आर्थिक कॉरिडॉर आहे ज्याला सीपीईसी म्हणतात. पाकिस्तान व्यापार काश्मीरमधून तो जो त्यांचा सगळा जो व्यापार आहे तो पीओके मधून जातो आणि त्याच्यामुळं भारत आणि चीन दरम्यानच्या ह्या युतीला आपल्याला मोठ्या ह्या सगळ्या अडथळ्यांना पुढं घेऊन जावं लागेल. अर्थात पाकिस्तान आणि अमेरिकेचा जो सौहार्द वाढतोय तो काही चीनला आवडेल असं मला वाटत नाही. चीननं ब्रह्मपुत्रा नदीवरती, ज्याला यारलुंग सांगस्पो असं म्हणतात, पंधरा लाख युएस डॉलर कोटीचं महाकाय धरण बांधायला सुरुवात केली आहे, जे भारताच्या अरुणाचल प्रदेशात पूर किंवा दुष्काळ निर्माण करू शकतं असं भारतातल्या काही तज्ज्ञांना वाटतं. माझं त्याबद्दलचं मत वेगळं आहे आणि त्यामुळं त्या धरणाच्या अनुषंगाने सुद्धा भारतामध्ये बरीचशी चिंता आहे. भारताचा चीनसोबत पंच्याऐंशी अब्ज व्यापाराचा तूट आहे, म्हणजे जी काही आपली एकशे अठरा अब्ज युएस डॉलरची चीन बरोबरचा व्यापार होतो त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा फायदा चीनला होतो. आपल्याला जवळपास पंच्याऐंशी अब्ज आपली आणि चीनमध्ये व्यापारी तूट, म्हणजे आपण एकशे अठरा कोटीपैकी जो काही व्यापार होतो युएस डॉलरमध्ये त्यातला पंच्याऐंशी अब्जचा व्यापार तर चीनचा आपल्या आपल्याकडे होतो आणि मग उर्वरित रकमेचा आपण चीन बरोबर करतो. भारताच्या स्मार्टफोन बाजारात चीनी कंपन्यांचा पंच्याहत्तर टक्के वाटा आहे आणि सेमीकंडक्टर इलेक्ट्रॉनिकच्या क्षेत्रात भारत चीनवर अवलंबून आहे. भारताची जी पश्चिमी देशासोबतची जवळीक आहे त्याच्याबद्दल चीन आणि भारतामध्ये अविश्वासाचं वातावरण आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती या सगळ्या संघर्षामध्ये आर आय सी एकत्रित होणं ही आज शक्यता जरी असली तरी ती तशीच्या तशी होईल किंवा लगोलग अमेरिकेनं tariff भारतातील लादल्यामुळं भारत आणि चीन मैत्रभाव वाढेल असं मानायचं काही कारण नाही. पण एका नव्या वाटचालीला आपल्याला सुरुवात करावी लागेल असं दिसतंय, कारण डोनाल्ड ट्रम्प यांचा कार्यकाळ आता कुठे वर्षपूर्ती होते, पुढचे तीन वर्ष आहे. एकदा का इतके मोठे डिस्ट्रक्टिव्ह डिस्ट्रक्टिव्ह निर्णय अमेरिकेनं घेतले की त्याला नंतर पुन्हा कोणताही राष्ट्राध्यक्ष आला तर त्याच्यामध्ये सुधारणा होणं खरोखर अवघड आहे. त्यामुळे भारत आणि अमेरिकेचे आधीच असलेले असे अविश्वासाचे संबंध हे आणखी वाढीला लागले. आपलं या घडामोडीकडे अत्यंत बारकाईने लक्ष असणार आहे. ते या देशांतर्गत रोजगार निर्मिती, व्यापार संसाधनं आणि आपल्या देशाचे इतर राष्ट्राबरोबरचे संबंध या दृष्टीनं महत्वाचं आहे. म्हणून हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सोप्या मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी काही तुमच्या सूचना असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर करा. थांबूया आपण.